हिंदू के घर पैदा, इसलिए अपने किस्मत पे गर्व करते हैं. अभिमानानं सांगा, हिंदू आहे, हा हिंदुस्थान माझा आहे. लक्षात आलं माझं बोलणं? म्हणून आपण आपल्या धर्म कार्याला मदत. एखाद्या महापुरुषाचं नाव एखाद्या रस्त्याला देणं सोपं आहे, पण त्या महापुरुषानं दाखवून दिलेल्या रस्त्यानं चालणं अवघड. तेनेच पंथी चालू जाता न पडे गुंता. म्हणून दादा हो, आपल्या धर्म कार्याला मदत करत चला. बस या तिघांनी जसं आज कीर्तनाचे सौजन्य घेतलं, ज्ञानेश्वर दादा, राजेंद्र दादा, सतीश दादा, आहे का नाही? कोणी म्हणाल बा महाराज आम्हाला त्याच्यात नाही इंटरेस्ट, महाराजाला पैसे द्यायला नाही आवडत आम्हाला, पण आम्ही अन्नदान करणार. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला अन्नदानात इंटरेस्ट आहे, तुम्ही अन्नदान करा ना, काय प्रॉब्लेम. कोणी म्हणाल महाराज मला अन्नदाना एवढं माझं ताकद नाही, पण मी वर्गणी देतो, पहिल्यांदा माझी वर्गणी असते, चांगली गोष्ट आहे. कोणी म्हणाल महाराज मला ते नाही जमत हो, माझ्याकडे पैसे नाही, मला द्यायची इच्छा आहे पण पैसे नाही माझ्याकडे, पण इथं कोणतं बी काम आपल्याला सांगू द्या, आपण ते नाही म्हणत नाही, महत्वाचं आहे. कोणी म्हणाल मला ते नाही जमत महाराज, पण स्वयंपाकघराची जबाबदारी आपल्याकडे असते, आपण स्वयंपाकघराची जबाबदारी सांभाळ. कोणी म्हणाल मला स्वयंपाक करायला नाही जमत, मला ते चटणी मिठाचा फोडणीचा वास जमत नाही, पण वाढायचं काम आपल्याकडे. कोणी म्हणाल मला वाढायला नाही आवडत महाराज, पण पत्रवाळ्या उचलणं माझ्याकडे. कोणी म्हणाल मला पत्रवाळ्या नाही उचलायला जमत महाराज, पण 7 दिवसाच्या महाराज कुठवर आले काय आले ही सगळी जबाबदारी आपल्या हातात आहे. अतिशय महत्वाची सप्त्यातली ही जबाबदारी आहे. कोणी म्हणाल महाराज ते जमत नाही मला, पण इथं चटया टाकणं आपल्याकडे. कोणी म्हणाल मला चटया टाकायला नाही जमत, पण मी कीर्तनाला आलेल्या लोकांच्या गाड्याची हवा सोडतो, त्याच्या गाड्या उलट्या करून पेट्रोल काढतो, त्याच्या चपला हाणण्याची जबाबदारी आपल्याकडेच आहे. प्रामाणिकपणे मी हे पार पाडतो महाराज, 7 दिवसात 14 जोड तरी मी करतो बा, लक्षात ठेवा. असं काहीतरी काम करा बा सप्त्यात, आहे का नाही? असं काहीतरी काम केलं पाहिजे, बरोबर आहे का? पुन्हा एकदा सांगेल, कोणत्या का पद्धतीनं होईना धर्म कार्याला मदत करत चला. नाही आवडत कीर्तन वर्गणी द्या, मोकळे व्हा. नाही कीर्तन आवडत, नाही वर्गणी आवडत, येऊ नका, पण करणाराला शिव्या देऊ नका. तुला द्यायचे दे, नाही घरी पालथा पड, बरोबर आहे ना? पण करणाऱ्या माणसाला शिव्या द्यायच्या नाही. कळलं माझं? अहो गावात धर्मकार्य करणारे 10-5 माणसं असतात आणि त्यांचे बी पाय ओढले की ते म्हणतात मरू द्या बापा, काय करायचं आपल्याला, आपण करायलो या लोकांसाठी, आणि हेच जर लोक सामील होत नसेल तर करायचे कशासाठी? म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, आपण कलंक लावून जीवनात घेऊ नका दादा. कळलं माझं बोलणं? सप्ताह ज्यानं सुरू केला त्याचं कौतुक तर केलंच पाहिजे, पण आपला नंबर बंद पाडणारा तो नाही याची काळजी घेतली पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. नाही तर लोक मग आयुष्यभर मग अहो ह्यानं बंद पाडला होता म्हणून.
कळलं माझं बोलणं? म्हणून पुन्हा एकदा आपल्या धर्मकार्याला मदत करत चला. तीन तीन, चार चार, पाच पाच वेळेस मी हा शब्द बोलतोय, कारण ही काळाची गरज आहे. आज ही काळाची गरज आहे. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या गावकऱ्यांना धन्यवाद. मृदंगाचार्य हरिभक्त पारायण प्रल्हादजी महाराज, हरिभक्त पारायण सुरवशी महाराज, विष्णू महाराज, कृष्णा महाराज, राधा नाना, आप्पा महाराज, बाळकृष्ण महाराज, राम महाराज. आता एवढे पाठ राहिले बा, बाकी नाही राहिले माया, आहे का नाही? पुन्हा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. सर्वांच्या चरणी सेवा समर्पित. बरोबर 10:30 वाजले, वेळ संपला. पावसान बदबद पडाव, उघडून जाव, झड लावू. 11 वाजले तरी काय म्हणतात तुकाराम महाराज? उरक म्हणतात, बाकी काहीच म्हणत नाही. आपला वेळ झालेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद आणि वाणीला विराम. ज्ञानेश्वर.